सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळचा व्हिडिओ होतो म्हणजे कोल्हापूर वनरक्षक कागदपत्र पडताळणी आणि त्याचबरोबर तुमची शारीरिक मोजमाप चाचणी जी आहे ती कुठे होणार हे सांगितलेलं होतं आणि प्रत्येक जिल्ह्यातून मुलं कशी यायची हे पण सांगितलेलं आहे. त्यानंतर एक दुसरी घटना महत्त्वाची जी तुमच्यापर्यंत शेअर करावी वाटली, त्याच्या अगोदरसुद्धा आपण आवाज उठवत होतो, जी आपल्याच फील्डमधली आहे, म्हणजे आमच्या गेमची नाही आहे पण इतर फील्डमध्ये स्पोर्ट्समधल्या विषय आहे जिथं 5% रिझर्व कोटा आहे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला. सो सुरुवातीला सांगतोय, तब्येत ठीक नाही आहे, आवाजात वेगळापणा येऊ शकतो, जरासं समजून घ्या. जे आणि हीटमुळे प्रॉब्लेम आला आहे एवढंच समजून घ्या, मग बोलता येत नाही परफेक्ट. सो जी घटना आहे त्याच्यामध्ये SRPF गट क्रमांक 5मध्ये भोगस क्रीडा प्रमाणपत्र सापडलेलं आहे, त्याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, त्याला डिस्क्वालिफाय केलेला आहे. त्याचबरोबर 14 जणांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचबरोबर पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्पोर्ट्सचे भोगस सर्टिफिकेट असणारे 275 ते 300 सर्टिफिकेट सापडलेले आहेत आतापर्यंत, जिथं कर विभागामध्ये किंवा एक्साईज डिपार्टमेंटमध्ये सापडलेले आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये सापडलेले आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये सापडले जवळजवळ 300 सर्टिफिकेट सापडलेले आहेत बोगस. याच्या अगोदर मी अगोदर सांगितलेलं होतं, ज्यावेळी काही मुलं ही मी सर्टिफिकेट बघितली की ते बोगस आहे का नाही समजतोय आम्ही, एवढा एक्सपिरियन्स आम्हाला त्या फील्डमधला आहे. सर्टिफिकेट बघितलं की समजते, वरच्या टुर्नामेंटच्या नावावरती सुद्धा विषय सगळा कळतो. हा विषय खूप महत्त्वाचा, त्यासाठी अजून पण सांगतोय अगोदर की स्टार्टिंगलाच तुम्ही परफेक्ट डॉक्युमेंट चेकिंग करा परफेक्ट. त्याच्यामध्ये जरी 2 दिवस लागणार असतील तर 5 दिवस लागू देत, 6 दिवस लागू देत, पण तिथं डॉक्युमेंट चेकिंग केला तर डुप्लिकेट सर्टिफिकेट ही सगळीच बाहेर पडतात आणि ओरिजिनल सर्टिफिकेट असणारे आत जातील, एवढं लक्षात ठेवायचं. सो पहिला न्यूज बघूया आणि त्याच्यावरती आपण बोलणार आहोत, कारण स्पोर्ट्सचा विषय आहे. दौंडची बातमी आहे. राज्य राखीव पोलीस दलातील सशस्त्र पोलीस भरतीसाठी बनावट क्रीडा प्रमाणपत्र सादर करून OBC खेळाडू प्रवर्गातून भरती झालेल्या वर्धा येथील एक नवप्रविष्ट पोलीस शिपायाविरुद्ध दौंड पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेपक टकरा जो गेम आहे, सेपक टकरा, त्या गेममध्ये या क्रीडा प्रकारचे बनावट प्रमाणपत्र सादर करण्यात आले होते असं त्यांनी सांगितलेलं आहे. दौंड पोलिसांनी याबाबत माहिती दिली. नवप्रविष्ट पोलीस शिपाई सुशील वाघमारे वय 33, राहणार पंजाब कॉलनी, वर्धाचा हा विद्यार्थी आहे असं त्या संशयिताचे नाव आहे. सुशील वाघमारे याला भरती दरम्यान मैदानी परीक्षेत 87 मार्क होते, 87, तर लेखी परीक्षेत 73 गुण होते. OBC खेळाडू प्रवर्गातून भरती होताना सुशील वाघमारे यांनी 2 ऑगस्ट 2023 रोजी सेपक टकरा या खेळाचे अवैध प्रमाणपत्र सादर केले होते. तसेच बालेवाडी पुणे येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलातील महाराष्ट्र राज्य क्रीडा व युवक सेवा संचालनालय कार्यालयाच्या नावाने या खेळासंदर्भित बनावट पुनर्पडताळणी अहवाल लेहरटेक शिक्के तयार करून तसेच बनावट स्वाक्षरी करून कागदपत्र सादर केले होते. सगळंच बनावट, शिक्क्यासकट सही सकट सगळंच बनावट करून त्यांना सर्टिफिकेट तयार करून त्यांनी काय केलेलं होतं, कागदपत्र सादर केलेले होते. या बनावट प्रमाणपत्राविषयी भरतीसाठी आलेल्या एका उमेदवाराने राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 5 चे समादेशक यांच्याकडे तक्रार केली होती म्हणून सांगितलेलं आहे. तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी केल्यानंतर सदर प्रमाणपत्राची व कागदपत्रांची पडताळणी केली असता ते बनावट असल्याचे निष्पन्न झाले, म्हणजे ते बनावट असल्याचं सिद्ध झालं. त्यानुसार 27 जानेवारी रोजी दौंड येथील राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक 5 चे सहाय्यक समादेशक सुनील सरोदे यांनी याबाबत दौंड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीनुसार सुशील वाघमारे याच्या विरुद्ध फसवणूक करणे, बनावट दस्तऐवजी तयार करणे, व्यक्तीच्या लौकिकास बाधा आणणे, बनावट शिक्का, मुद्रापट व अन्य साधनांचा वापर करून ते जवळ बाळगण्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सहाय्यक निरीक्षक अरविंद गटकुळ या प्रकरणी पुढील तपास करीत आहेत. म्हणजे हा तर डिस्क्वालिफाय झाला, हा विषयच नाही. पण पहिल्यापासून जिथं मी आवाज उठवत होतो मुलांना की बाबांनो, किंवा जी काही टीम होती त्या टीमला पण मी अगोदर सांगत होतो व्हिडिओच्या माध्यमातून की हे परफेक्ट तुम्ही स्टार्टिंगलाच हे डॉक्युमेंट चेकिंग आहे ना एकदम स्ट्रिक्टली करा, म्हणजे पुढं काही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, आता दुसरी त्याचसारखी बातमी आहे. राज्यात शिक्षक भरती, पोलीस भरतीमध्ये घोटाळ्यांची मालिका सुरू आहे. अशातच आता बोगस क्रीडा प्रमाणपत्र मिळवून अनेकांनी सरकारी नोकऱ्या लाटल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. सर्टिफिकेट किंवा आरक्षणातून जे समांतर आरक्षणाचे लाभ घेतात त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्पोर्ट्स इत्यादी जी सर्टिफिकेट आहेत त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात बोगस प्रमाण होतं, एवढं लक्षात ठेवायचं. आता महत्त्वाची बातमी आहे, तलवारबाजीत चॅम्पियन असल्याचं, म्हणजे तलवारबाजीत स्वयंघोषित चॅम्पियन असल्याचं, म्हणजे आपण म्हणतोय बाबा की आम्ही ह्या गेममधलं चॅम्पियन आहे, त्या गेममधलं चॅम्पियन आहे, असं वगैरे वगैरे. त्यांना हे पण माहीत नसतं की वर्ग 3साठी कुठली सर्टिफिकेट चालतात, वर्ग 2साठी कोणती सर्टिफिकेट चालतात, किंवा कोणत्या लेवलची, कोणत्या स्तरीय, किती रँकची सर्टिफिकेट पाहिजे, त्याला आयुष्याची मान्यता पाहिजे, ते कुठून अप्रुव्हल करून घेतात वगैरे वगैरे काही माहीत नाही. किंवा वर्ग 1सारखी कुठली, वर्ग 1साठी कोणती, क्लास 1 अधिकाऱ्यासाठी कोणतं सर्टिफिकेट लागतं वगैरे वगैरे, किंवा कोणतं स्तरीय लागतं, हे सगळं. आता तलवारबाजी चॅम्पियन असल्यास सांगत 14 जणांनी पोलीस आणि कर विभागात, बघा पोलीस आणि कर विभागात नोकरी मिळवली आहे. यातील 7 जण फौजदार पदावर आहेत, 7 जण फौजदार पदावर आहेत आणि तर 7 जण कर निरीक्षक आहेत. अरे वा. याबाबत क्रीडा आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी 30 सप्टेंबर 2021 रोजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांना अहवाल पाठवला. तलवारबाजी संघटनेचे महासचिव अशोक दुधार यांनी या सर्वांचं प्रमाणपत्र सत्य असल्याचं प्रतिज्ञापत्र दिल्याचं या अहवालात म्हटलं आहे. अशोक दुधार यांनी मात्र आपल्या सहीचा दुरुपयोग झाल्याचं सांगत बोगस प्रमाणपत्र आपला कोणताही सहभाग नसल्याचं म्हटलं आहे.
विषय खूप महत्त्वाचा आहे. राज्याच्या क्रीडा मंत्र्यांनी या प्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्याचं आश्वासन दिले. याआधी राज्यात ट्रम्पोलिन खेळाचे तब्बल 281 खेळाडू, ट्रम्पोलिनचे 281 खेळाडू बोगस सापडलेले होते. त्यांची चौकशी सुरू आहे. त्यानंतर राज्यात अस्तित्वात नसलेल्या आईस हॉकीचेही 150 खेळाडू आढळलेले. आईस हॉकीला अजून परमिशन नाही आहे, लक्षात ठेवा. त्याचंसुद्धा 150 सर्टिफिकेट सापडलेले आहेत. या प्रकरणांची चौकशी सुरू असतानाच आता तलवारबाजीचे बोगस खेळाडूही सरकार पदावरती असल्याचं समोर आले. हे 14 सरकारी बाबू कोण, त्यांना ही बोगस प्रमाणपत्र कुणी दिली, यामागे कोणाकोणाचा हात आहे, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. हा झाला विषय आता बोगस क्रीडा प्रमाणपत्रांचा. अशाच पद्धतीनं महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वर्ग 3साठी वगैरे जास्त करून स्टेटचं सर्टिफिकेट मिळवण्यासाठी मुलं काय पण करतात. कोणत्या पद्धतीनं आमिष दाखवून किंवा जिल्हा सचिव असेल, स्टेटचा सचिव असेल, यांना कोणत्या पद्धतीनं आमिष दाखवून किंवा दुसरी गोष्ट कुठलीही संघटना किंवा कोणत्याही खेळाडूचं किंवा स्पोर्ट्स अशा पद्धतीनं सर्टिफिकेट देत नाही. कारण की गेली कित्येक वर्षाचं त्यांची हिस्ट्री असते स्वतःची, ज्यांनी हजारो विद्यार्थी घडवलेले असतात, त्यातले 100-500 मुलं ही आरक्षणाचा लाभ घेऊन प्रामाणिक आतमध्ये असतात. त्यामुळं हे 10, 12, 15, 20 वर्ष जर एखादी संघटना चालवायची म्हणली तर अशी सर्टिफिकेट देणं कुणी देत नाही. कारण की एका दुसरा जर बोगस प्रमाण झालं तर पूर्ण संघटना त्यांच्या हातातून काढून घेतात, नाव खराब होतं आणि गेमसुद्धा नाव खराब होतं. अशा पद्धतीने एकंदरीत कुणीही जास्त कोणी देत नाही. पण ह्या विद्यार्थ्यांनी काय केलं, बनावट सर्टिफिकेट तयार केली, बनावट शिक्का तयार केले, बनावट सहीसुद्धा तयार केली आणि त्या पद्धतीनं सर्टिफिकेट काढून घेतली. पण क्रॉस चेकिंगला ही मुलं सापडतात पुढं, ह्या मुलांना एवढं सुद्धा माहीत नाही. हा विषय खूप महत्त्वाचा. जसं आज मुंबई पोलीसला जवळजवळ 45 अधिकारी क्रॉस चेकिंगसाठी गेलेले आहेत. पूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये 36 जिल्ह्यांचा सर्वे चालू आहे समांतर आरक्षणाचा, आणि थोड्या दिवसामध्ये त्यामध्ये सुद्धा मोठा एक भगदाड पडणार आहे मोठं मुंबई पोलीससाठी सुद्धा किंवा बाकीच्या पोलिसांमध्ये सुद्धा. जे डुप्लिकेट डॉक्युमेंट आहेत ते डुप्लिकेट डॉक्युमेंट 100% सापडणार यात काय शंका नाही. ओके, सो थोडा वेळ लागू दे पण हे काम प्रामाणिकपणे होऊ दे म्हणून मी अगोदर सांगितलं होतं विद्यार्थ्यांना की हे जे डॉक्युमेंट आहेत हे क्रॉस चेकिंग आहेत समांतर आरक्षणाचे, ते सर्वांचे प्रामाणिक चेक करू द्यात. दुसरी गोष्ट, समितीनं किंवा निवडलेले जे अधिकारी आहेत 45 त्यांनी प्रामाणिक काम करून यांच्यावरती हातोडी मारण्याचं काम हे करायला पाहिजे. मी अगोदर बोललेलोच नाही, आता पण सांगतोय. शिवाय हे जी अशी बोगस लागलेली तोतया कर विभागामध्ये पण आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये फौजदार पदावर सुद्धा डुप्लिकेट सर्टिफिकेट लावून सुद्धा गेलेली मुलं आहेत, याची नोंद घ्यायची आहे. फौजदार म्हणजे MPSCमधूनच गेलेलं असणार, लक्षात ठेवा. सो MPSCला सुद्धा चकवा मारतात मुलं, एवढी हुशार मुलं झालेली आहेत. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, समजलं? सो MPSCला सुद्धा एक विनंती करतो की बाबा तुम्ही ज्यावेळी फौजदार पदाचा निकाल फायनल लावता त्यावेळी क्रॉस चेकिंगचे डॉक्युमेंट परत एकदा चेकिंग करा. प्रत्येक जिल्ह्याला आपापल्या किंवा जे स्टेटचं मेन आहे पुणे बालेवाडी स्पोर्ट्सचं सांगतो त्या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याचं मेन ऑफिस आहे तिथं क्रॉस चेकिंगसाठी पाठवा, तिथूनच मग त्यांना सिलेक्शन करा. कारण क्लास 2 अधिकारी म्हणजे विचार करा, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओके, सो हे बोगस फ्रॉड वगैरे असे सापडून जातील आणि अशा पद्धतीनं त्यांच्यावरती कारवाई करा आणि लवकरात लवकर प्रामाणिक विद्यार्थी जे काही स्पोर्ट्स असेल, जरी स्टेट लेवलचं मेरिट किंवा स्टेट लेवलचं मेडल मिळवायचं असेल तर त्याला 2 वर्ष कमीत कमी आयुष्याची द्यावी लागतात प्रामाणिकपणे, तरच तो एखादा सर्टिफिकेट मिळवू शकतो. पण काही ठिकाणी हे असे आमिष दाखवून मुलांवरती अन्याय करण्याचा प्रयत्न हे विद्यार्थी करतात. सो अशा पद्धतीनं कुणी हुशार बनायला जाऊ नका. आज नाही हातोडी बसली तर किमान 10 वर्षांतर तुमच्या हातोडी बसतेच. जसं मागे आपण एक पोलखोल केलेली होती की 2011ला MPSCतनं लागलेलं होतं, 2023ला त्याला निलंबित केलं. अशा पद्धतीनं खूप महत्त्वाचा विषय तुमच्यापर्यंत मला सांगायचा होता. हे जो विषय आहे स्पोर्ट्समधला तो 100% याच्यावरती योग्य ते न्याय भेटेल विद्यार्थ्यांना, म्हणून ही बातमी तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये भरती करत असताना असे विद्यार्थी आहेत, त्याच्यावरती 100% प्रॉपर क्रॉस चेकिंग करून त्यांना डिस्क्वालिफाय करून जे वेटिंगमधले विद्यार्थी असेल त्यांना घेण्यासाठी प्रयत्न करा. हा विषय खूप महत्त्वाचा. जवळजवळ 350-400 मुलं ही बोगसमधली आत्ता प्रमाणपत्र असल्याचं सांगितलेले आहे. त्यातल्या त्यात कर विभाग, पोलीस विभाग आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये ही मुलं कार्यरत आहेत याची नोंद घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, नागपूरला एक वन विभागाचा एक विषय झालेला आहे, त्याचा व्हिडिओ पुढचा असेल, त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. कारण की BMI हा स्वतःचा स्वतः तयार केला आहे असं विद्यार्थ्याचं म्हणणं आहे की नागपूर वन विभागानं स्वतःचा BMIचा चार्ट तयार केलेला आहे. BMI chart ते स्वतः तयार करू शकत नाहीत. हा WHOकडून किंवा जे नॅशनल हेल्थ कमिटी किंवा कमिटी वगैरे असतात त्यांच्याकडूनच तो यायला लागतो. आणि तो BMI हा प्रत्येकाचा सेमच असतो, नॉर्मल वगैरे रेंज वगैरे सगळी ठरलेले असते. हे निवडून दिले, हे सांगितले, लक्षात ठेवा. तरी पण मुलाला डिस्क्वालिफाय केलेलं आहे. त्यानं उलट उत्तर विचारल्यानंतर त्याचे सगळे कागदपत्र वढून घेतलेले आहे हातामध्ये. ज्यावेळी त्या मुलानं त्यांना विचारलं त्यावेळी त्याच्या हातातली सगळाच गट्टा ओढून घेतला आणि त्याला ती चिठ्ठी दिली डिस्क्वालिफाय म्हणून, त्याला डिस्क्वालिफाय केले. सो याच्यावरती सुद्धा आपला नंतरचा व्हिडिओ असणार आहे की हे कशा पद्धतीने आणि का, आणि नॉर्मल रेंज किंवा BMIचा विषय सांगतो टोटली, पुढचा व्हिडिओ त्याच्यावरती असेल. ओके, सो यानंतरचा जो व्हिडिओ असेल तो पण बघायला विसरू नका. या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, सर्वांना शुभेच्छा असतील. मी जर सांगतोय, जय हिंद.